भुयार आहे तिथे आणि या भुयारात एखाद्या वेळेस पुराण वस्तू, मूर्त्या शंभर वर्षापूर्वीच्या काही ना काही ठेवलेल्या असतील, तर ह्याचंही संशोधन करण्याची आपल्याला गरज आहे. इथे शासनाने ताबडतोब लक्ष घालून मी त्या जिल्हाधिकारी तक्रार दिलेली आहे. पुरातन वस्तू जे नाशिक आहे, औरंगाबाद आहे, तिकडे मी तक्रारी केलेल्या आहेत. तर ह्याचा शोध घेण्याची आपल्याला गरज आहे. बरोबर ना दोस्तो? इथे एक आहे बघा,
आपलं काय, आपण आम्हाला त्यांचं उद्या ना, त्यांचं एकदा बाईट होऊ दे त्यांचं.
मंदिर आहे इथे, पुरातन मंदिर आहे, भारतात प्रसिद्ध मंदिर आहे मार्कंड मंदिर. इथे बेकायदेशीर जे काम चाललेलं आहे त्याची खोदाई केलेली आहे. या खोदाईत तीन भुयारी मार्ग दिसत आहेत. तीन भुयारी मार्ग इथे प्रयत्न केला तर एकाने आमच्या जे इथले वॉचमन आहेत बांबू टाकले तर त्या मंदिरापर्यंत गेलेलं आहे. इथे पुराण वस्तू असतील, काही वस्तू ठेवलेल्या असतील, मूर्त्या काही असेल शंभर वर्ष.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.